नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, खुश खबर. भारतातील सर्वात पहिली खबर, अंगणवाडी शिक्षिकांसाठी खुशखबर. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शुभारंभ. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. नागपूर जिल्हा परिषद अंतर्गत बालवाडीच्या माध्यमातून लहानपणीच बालमनावर ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळावी. महानगरातील मुलांना ज्या सेवासुविधाच्या माध्यमातून घरच्या घरी जो विश्वास मिळतो, तो विश्वास ग्रामीण भागातील अंगणवाड्यामध्ये शिकणाऱ्या मुलांनाही मिळावा, या दृष्टीने मिशन बालभरारी उपक्रमाचा रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. मेट्रो भवन येथे भारतातील पहिल्या ए आय अंगणवाडी उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषी राज्यमंत्री ॲड. आशिष जयस्वाल, आमदार सर्वश्री कृष्णा खोपडे, प्रवीण दटके, संजय मेश्राम, विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी व मान्यवर उपस्थित होते. ही भारतातील पहिली आगळीवेगळी पायलट योजना असून अंगणवाडी ताईंना या स्मार्ट साधनांचा प्रभावी वापर करण्यासाठी विशेष प्रशिक्षण देण्यात आले आहे. मिशन बाल भरारी अंतर्गत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांच्या नेतृत्वाखाली नागपूर जिल्ह्यात आणखी एक्केचाळीस ए आय अंगणवाड्या सुरू करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. ग्रामीण आणि शहरी शिक्षणातील दरी मिटवून प्रत्येक मुलाचा उत्साह वाढावा, आनंद आणि कुतूहलाने त्यांना शिकता यावे, हा या उपक्रमामागील भावनिक संकल्प आहे. हा संकल्प महाराष्ट्रातील बालशिक्षणामध्ये ऐतिहासिक बदल घडवेल, असा विश्वास विनायक महामुनी यांनी व्यक्त केला. भारताची पहिली ए आय सक्षम अंगणवाडी म्हणून गणना होणाऱ्या हिंगणा तालुक्यातील वडधामना येथे सुरू करण्यात आलेल्या मुलांना यातून कविता, गाणी आणि अभ्यासक्रम शिकविण्यासाठी V R headsets, A I संलग्न स्मार्ट डॅशबोर्ड्स आणि इंटरॅक्टिव्ह डिजिटल कंटेंट यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. ही सोय प्रीमियम खाजगी बालवाड्यामध्येही उपलब्ध नाही, असे वैशिष्ट्य या प्रकल्पात आहे.